अखिल भारतीय काँग्रेस पक्षानं इंधन दरवाढी संदर्भात पुकारलेल्या भारत बंद आंदोलनाला उंब्रज शहर व परिसरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सकाळपासून दुकानदार व व्यापाऱ्यांनी बंद पाळून यामध्ये सहभाग घेतला. कराड उत्तर तालुका काँग्रेस कमिटी, कराड उत्तर काँग्रेस सेवादल, कराड उत्तर युवक काँग्रेसच्या वतीनं उंब्रज बंद यशस्वी करण्यात आला. सोमवारी सकाळी कराड उत्तरचे अध्यक्ष हेमंत जाधव यांच्या नेतृत्वाखाली उंब्रजमधून रॅली काढून सरकारविरोधी घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी चौकात एकत्र येऊन घोषणाबाजी करून संतप्त प्रतिक्रिया नोंदवल्या. यावेळी उमेश साळुंखे, वसंत पाटील, जयंत जाधव, मधुकर जाधव, कॅप्टन इंद्रजीत जाधव, राजेंद्र जाधव, नौशाद मोमीन, बापू बैले, रामभाऊ जाधव, किशोर गांधी, कांताशेठ जाधव, सुरेश पाटील, वसंतराव जाधव, चेअरमन कृष्णत जाधव, जयसिंग कदम, विजयसिंह जाधव तसेच प्रमुख कार्यकर्ते सहभागी झाले होते. दुचाकी ढकलून कार्यकर्त्यांनी पेट्रोल डिझेल दरवाढीचा निषेध नोंदवला.
73 रुपये आणि पेट्रोलचे दर 88 रुपयाच्या दरम्यान पुढे गेलेले आहेत. जवळजवळ 100चा आकडा पार करण्याची शक्यता पेट्रोल डिझेलची आहे. तर या सरकारला सगळ्या बाबतीत सरकार चालवत असताना अपयश आलेलं आहे. तर ह्या सरकारचा आम्ही उंब्रज काँग्रेस शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं व कराड उत्तर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही निषेध करत आहोत.
या सरकारचं करायचं काय?
करायचं काय?
खाली मुंडी वर पाय. भाजप सरकारचं भाजप सरकारचं आमच्या मागण्या मान्य करा,
धिक्कार असो, धिक्कार असो, नाहीतर खुर्च्या खाली करा.
भाजप सरकारचा शेतकऱ्याला हमीभाव शेतकऱ्याला हमीभाव इंधन डिझेल दरवाढ इंधन डिझेल दरवाढ
निषेध असो. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. कमी झाली पाहिजे, कमी झाली पाहिजे.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा.
विजय राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.